बहिणीच्या प्रेमविवाहाचा राग आणि त्यातून घडलेला थरारक खून. काल रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास पांगरी येथील हॉटेल शिवनेरीमध्ये प्रेमविवाहाच्या मुद्द्यावरून सुरू झालेला वाद क्षणात रक्तरंजित झाला. सुशील दिलीप क्षीरसागर, वयवर्ष अवघं सव्वीस, राहणार अरणगाव, तालुका बार्शी या तरुणावर त्याच्याच मेहुण्यानं काचेच्या फुटलेल्या दारूच्या बाटलीनं गळ्यावर थेट वार केला. दारूच्या नशेत प्रेमविवाह का केला या एका प्रश्नावरून वाद पेटला. पत्नीनं वाद थांबवण्याचा प्रयत्न केला, पण राग अनावर झाला आणि क्षणात हातातली बाटली फोडून सुशीलच्या गळ्यावर निर्दयी हल्ला करण्यात आला. गळ्यातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव सुरू झाला. हॉटेलमध्ये एकच गोंधळ उडाला. हॉटेल मालकांनी तत्काळ जखमी सुशीलला पांगरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर बार्शीतील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी सुशीलला मृत घोषित केलं. या प्रकरणी ऋषिकेश मरिबा क्षीरसागर या आरोपीला अटक करण्यात आली असून पांगरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत कुमार काटकर करत आहेत.